महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या वतीनं प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा शिक्षणात उपयोग करण्याबाबत कार्यशाळा संपन्न झाली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक श्रीनिवास बुरा, प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक शंकर नवले, महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, ऑफिशियल विभाग संघमचे उपाध्यक्ष अविनाश संघा, इंजिनियर विभाग संघमचे सचिव तथा प्रशिक्षक प्रशांत गाजुल, स्कूलचे प्रिन्सिपल सुनील नवले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सदर प्रसंगी स्कूलच्या वतीनं सर्व मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक शंकर नवले यांनी माणसांना जसे अन्न, वस्त्र, निवारा यांची आवश्यकता आहे, तसे आताच्या पिढीला ए आय तंत्रज्ञान शिक्षण लहानपणापासूनच शिकणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करावे असे सुचविले.
करायला सुरुवात केलेला आहे. पण तुमचं जे जनरेशन आहे, कारण तुम्ही आता स्कूलिंगमध्ये आहात, भविष्यामध्ये समजा तुमच्या हायर एज्युकेशनला तुम्ही ज्यावेळेस आलात तर त्यावेळेस या सगळ्या गोष्टी.
बद्दल सांगतो, डेटा कसं स्टोरेज करायचं. आता फॉर एक्झाम्पल सर म्हटले ना, माझं एक्झाम्पल देऊ, प्रशांत म्हटलं की मी लगेच रिस्पॉन्स होतो. ओके, हाय सर म्हटलं की लगेच त्यांना आठवण येते की प्रशांत हाय म्हटलेलं. ओके, तर कोण सांगितलं? ब्रेन. कोणाला सांगितलेलं? जो कोणी हे केलं, स्पीक आउट केलं त्यांना.